नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा पण आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता. व्हिडिओ जसं की तुम्ही आता व्हिडिओ सुरुवातीला बघितला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जे काही मटेरियल व्हिडिओमध्ये यूज केलेले आहे, जसे की बीटमार्क, शेकी पिक्स, PNG वगैरे आणि ऑल मटेरियल, तर त्यांचे सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर तिथून तुम्ही बीटमार्क, शेकी पेस्ट लिंक इनपुट करून झिप फाईल डाउनलोड करून तिला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला मटेरियल घेण्यात काही अडचण येत असेल तर त्याच्यावरती फुल एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ठीक आहे, तर आता चला जरा उशीर ना कर पण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा पद्धतीने अलाइट मोशन ॲप ओपन करायचे आणि हे तुम्ही दोन प्रोजेक्ट इनपुट करून घ्यायचे बीटमार्क, शेकी पिकचे. आता यांपैकी जो काही आपला पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे याला अशा प्रकारे ओपन करायचे आणि इथं आधीपासून मी काही फोटो मटेरियल वगैरे लावून दिलेले आहे. ठीक आहे, आता काय करायचे, आधी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आपल्या व्हिडिओचा डायरेक्ट. ठीक आहे, सुरुवातीला आल्यानंतर एकदम अशा पद्धतीने सुरुवातीला आल्यानंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घेऊन घ्यायचे. ठीक आहे, आता जसं की इथून मी आता कोणता एक फोटो घेऊन घेतो, जसं की इथून मी समजा हा फोटो घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही कोणता एक फोटो घेऊन घ्या. ठीक आहे, आणि आपल्या पुढच्या बीटमार्कपर्यंत फोटोला अशा पद्धतीने ओढून घ्यायचे. आता फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा पद्धतीने हा जो काही रेक्टँगल आहे तर याच्या खाली घेऊन घ्यायचे. ठीक आहे, पुन्हा काय करायचे, या फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि फोटोला तुम्ही आपल्या उजव्या साईडला अशा पद्धतीने ओढून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने. ठीक आहे, आता एवढं झाल्यानंतर काय करायचे, पुन्हा इथे एक आपला ग्रुप आहे बघू शकता, एक नंबरवरती एक ग्रुप दिलेला आहे मी तुम्हाला, तर ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे. आता एक नंबरची PNG तुम्ही सोडून द्यायचे. ठीक आहे, हा एक नंबरची PNG सोडून खाली जेवढेही आपले ग्रुप आहे तर यांच्यामध्ये तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. आता जसं की इथं ग्रुप आपला एक नंबरचा ग्रुपला इथून मी एडिट ग्रुपमध्ये येऊन ओपन केलेले, इथं खाली ब्लॅक कलरचा फोटो दिसला, त्याच्यावरती क्लिक करायचे, कलर एल ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे, इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घेऊन घ्यायचे.
तर अशा पद्धतीने किंवा अशा पद्धतीने कोणताही तुमचा एक फोटो सिलेक्ट करायचे आणि प्लसच्या बटनवरती क्लिक करून फोटो इथून ॲड करून घ्यायचे. सेम अशा प्रकारे खाली जेवढे आपले ग्रुप आहे तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे फोटो पटापट ॲड करून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट सर्व फोटो ॲड करून देतो. तर मित्रांनो इथं बघू शकता इथं जेवढे ग्रुप होते तर यांच्यामध्ये मी इथून फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे फोटो लावून घ्या. आता इथं आपले फोटो लागून गेलेले. आता काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे. इथं तुम्हाला 3 ग्रुप दिसतील आणि ग्रुपच्या खाली पण फोटो दिसतील. आता काय करायचे, या ग्रुपमध्ये जो तुम्ही फोटो लावणार तोच फोटो खाली तुम्ही बॅकग्राऊंडला लावायचे. आता सिम्पल आधी ग्रुपला ओपन करायचे, एडिट ग्रुपमध्ये येऊन इथून फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये येऊन तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे कोणताही एक. अशा पद्धतीने फोटो सिलेक्ट करायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून फोटो ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, आणि त्यानंतर फोटो ॲड केल्यानंतर इथून तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल तर मूव्ह अँड ट्रान्सफरमधून ॲडजस्ट करून बराबर इथं लावायचे. पुन्हा बॅक घेऊन आता पुढे यायचे. आता ग्रुपमध्ये फोटो लागला आहे, सेम फोटो तुम्ही खाली जो काही खालचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये येऊन इथून तुम्ही हा सेम फोटो लावून घ्यायचे. ठीक आहे, सेम अशा प्रकारे बाकीच्या ग्रुपमध्ये फोटो लावून घ्या. तर मित्रांनो इथं बघू शकता हे तिघं ग्रुपमध्ये मी फोटो लावून घेतलेले. ठीक आहे, त्यानंतर आता पुढे जे काही बीटमार्क हे बघू शकता तर यांच्याप्रमाणे पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. सिम्पली 5.21 सेकंदाचे बीटमार्कवरतून इथून प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, फोटोची लेअर पुढच्या फोटोपर्यंत ओढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने पटापट तुम्ही शेवटीपर्यंत जेवढे आपले बीटमार्क आहे तर यांच्यानुसार इथून तुम्ही पटापट तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट इथून हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो इथं बघू शकता इथं मी जे जे काही आता शेवटीपर्यंत जेवढे बीटमार्क होते तर यानुसार मी फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्हाला जे पण फोटो लावायचे असतील तर ते फोटो इथून लावून घ्या. नंतर इथे एक मी खाली एक लॅरिकचा ग्रुप दिलेला आहे. सिम्पल याच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायची आणि ग्रुपला इथून पूर्णपणे वरती घेऊन घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे पूर्णपणे वरती घेऊन घ्या. त्यानंतर एवढं झाल्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे बाकी पुढचे फोटो ना. ठीक आहे, त्याआधी काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्ही आपला झिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि ते मी तुम्हाला 2 ओव्हरले व्हिडिओ हे दिलेले. आता आधी सुरुवातीला काय करायचं, हा जो काही 12 सेकंदाचा ओव्हरले व्हिडिओ आहे इथून घ्यायचा आहे. आपला 4.14 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, याची लेअर इथून कट करून टाकायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, थोडंसं 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून थोडंसं या व्हिडिओला झूम करून घ्यायचे. ठीक आहे, पुन्हा या व्हिडिओवरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचे, लाईटिंगमध्ये यायचे आणि इथून याला स्क्रीनमध्ये करून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर अजून पुढे यायचे आपला 5.21 सेकंदाच्या बीटमार्कवरती पुन्हा या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. तर 17 सेकंदाचा अजून एक ओव्हरले व्हिडिओ दिलेले आहे, सेम याला थोडंसं झूम करून घ्यायचे. ठीक आहे, आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन लाईटिंगमध्ये येऊन तुम्ही याला स्क्रीनमध्ये करून घ्यायचे. शेवटी यायचे, जो काही शेवटचा बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आणि इथून जो काही पुढचा पार्ट आहे व्हिडिओचा तर इथून याला कट करून टाकायचे. ठीक आहे, आता आपलं हे व्हिडिओ वगैरे लागून गेलेले आहे. आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे, त्यासाठी अशा पद्धतीने बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही या एका फोटोवरती इफेक्ट दिलेला आहे तर याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. पुन्हा आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे 5.21 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, खाली यायचे आणि इथून तर शेवटीपर्यंत जे काही आपण फोटो लावलेले तर हे सर्व फोटोना अशा पद्धतीने हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, अशा प्रकारे जेवढे शेवटीपर्यंत फोटो असतील तर यांना तुम्ही पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो इथं आता जेवढे सर्व फोटो होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. जर तुम्हाला इथून हा ओव्हरले व्हिडिओ आवडत नसेल, लावायचा नसेल तर इथून हा लावला नाही तरी चालेल. ठीक आहे, आता एवढं झाल्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे, बघू शकता अशा पद्धतीने. नंतर सिम्पली वरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून इथून तुम्ही खाली जी काही क्वालिटी नावाची रेस आहे तर याला फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.